सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
रामानंदनगरच्या स्वामी रामानंद विद्यालय व ज्युनियर कॉलेजचा मुलींचा संघ राज्यस्तरीय बेसबॉल स्पर्धेत विजेता. बारामती येथे झालेल्या सतरा वर्षाखालील शालेय राज्यस्तरीय बेसबॉल स्पर्धेत रयत शिक्षण संस्थेचे स्वामी रामानंद विद्यालय व ज्युनियर कॉलेज रामानंदनगरच्या मुलींच्या संघाने प्रथम क्रमांक पटकावला. या संघात ऋतुजा पवार, कार्तिकी सावंत, अक्षरा शिंदे, स्वरांजली देशपांडे, प्रांजली जाधव, अक्षरा अळसंदकर, अनुष्का जाधव, वैष्णवी पाटील, प्रतीक्षा शिंदे, समृद्धी सावंत, सह्याद्री मदने, सानिका जाधव यांनी सहभाग घेतला. या विजेत्या संघातून दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय शालेय बेसबॉल स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात ऋतुजा पवार व अक्षरा अळसंदकर यांची निवड झाली आहे. या संघास रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, प्राचार्या छाया पाटील, दक्षिण विभागचे निरीक्षक अशोक शिंदे, उपविभागीय अधिकारी वाळवेकर, अँथनी डिसोजा, स्थानिक स्कूल कमिटी तसेच महाराष्ट्र बेसबॉल संघटनेचे सचिव राजेंद्र इकनकर, सांगली बेसबॉल संघटनेचे सचिव राजेंद्र कदम, उदय गायकवाड, ज्ञानेश काळे, आंतरराष्ट्रीय खेळाडू मृणाली जाधव, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यांनी विजेत्या संघाचे अभिनंदन केलं. विजेत्या संघास क्रीडा शिक्षक संतोष साळुंके, सचिन जगताप यांचे मार्गदर्शन लाभले.